रेल्वे प्रशासनाला आम्ही एक इशारा दिला की या माधवनगर रोडमधील चिंतामण नगरचा ब्रिज जर तीस नोव्हेंबरपर्यंत चालू नाही झाला तर एक ऑक्टोबरला सांगलीतील रेल्वे स्टेशनच्या रेल्वे मास्तरच्या रोमला कुलूप लावण्यात ला येईल असा इशारा दिला यानंतर सांगलीतील पोलीस अध्यक्ष किंवा सांगली शहरचे पोलीस मिरज लोहमार्गाचे पोलीस पुण्याचे लोहमार्गाचे लो पोलीस व प्रशासनाच्या अभियंता अधिकारी रेल्वे जे रेल्वेचे व ठेकेदार यांनी एकत्र येऊन मिटिंग घेतली आणि त्यामध्ये सांगितले की आम्ही तीस नोव्हेंबरपर्यंत हा रस्ता लोकांसाठी खुला करू परंतु तुम्ही हे आंदोलन करू नका मला रेल्वे मंत्रालय दिल्लीमधून एका सचिवाचा फोन आला आणि त्यांनी सांगितले की जर तुम्ही रेल्वेला रेल्वे मास्टरच्या पोलीस रेल्वे मास्टरच्या रूमला जर कुलूप लावला राज्यातील रेल्वे विस्कळत होतील तुम्ही हे आंदोलन करू नका म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही या एक तारखेपर्यंत एक ऑक्टोबरपर्यंत जर तुम्ही ब्रिज हा खुला केला तर आम्ही हे आंदोलन मागे घेतो म्हणून आज एक ऑक्टोबरला किंवा कालच ह्या प्रशासनाने आमची धस्तकी होत या ठिकाणी हा एकेरी मार्ग खुला केलेला आहे आम्ही या सरकारचं किंवा या पोलीस प्रशासनाचं किंवा या रेल्वे लोकमार्गाने अभियंता आणि ठेकेदारांचं आम्ही कौतुक करतो की ह्या सांगलीतील गेले एक वर्षापासून जो हा रेल्वे बंद पडला होता तो आता आमच्या किंवा सांगलीतील वेगवेगळे आंदोलन करून त्यांची धस्ती घेऊन हा लवकर लवकर मार्ग मोकळा केला त्याबद्दल आम्ही रेल्वे प्रशासन ठेकेदार आणि पोलिसांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की सांगलीची जे परिस्थिती होती निर्माण की जे व्यापारी वर्ग होता माधवनगर तासगाव या ठिकाणी खूप हालत चालती गेल्या एक वर्षापासून त्यांचा उद्योगांचे व्यवसाय बंद पडले होते रस्त्याच्या कारणामुळे करोड रुपयाचं नुकसान झालं आणि येणाऱ्या काळामध्ये दिवाळी दसरा हा सण कोंडावर राही याच्यामध्ये अनेक लोकांचे व्यापाऱ्याचे नुकसान होऊ नये म्हणून प्रश्न आम्ही एक इशारा देतोय की सांगलीच्या रेल्वे स्टेशनला इशारा दिला तर त्या इशारा हा रोड पडला हा जाण या ठिकाणी साधा वाटप आणि गुलाल होतो या ठिकाणी सर्वात आम्ही अभिनंदनाचा काम केलेला आहे अभी या काळामध्ये रेल या रेल्वे ब्रिज दुसरा रेल्वे ब्रिज आता एकेरी चालू केलाय लवकर शासनाला आम्ही विनंती करतो सरा एके दुसरा ब्रिज लवकर आता या ठिकाणी करतो की आम्ही काम केल्याबद्दल शासनाचा विजय असो अशा घोषणा देतो